कशी लागली डोलायला. एकदा उडी लागली पाहिजे, पण उडी कशी कसं नवीन पोपट हा लागला मिठ मिठ बोलायला. नवा नवीन पोपट हा लागला मिठ मिठ बोलायला. हाय. हो. मागणं पुढचं हवेत गेला पाहिजे. अहो आवड मला ज्याची मी त्यालाच आणला. आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं. त्याला काही मांड हे सारखी गाणी लागली बोलायला, गावा लागली बोलायला. कांबीरवाडीकरांचा हवेतला पक्षी काय झालं पाहिजे? मागणं पुढचं उडी झाली पाहिजे हवेत पाळणा. कसा कसा जवा नवीन पोपट हा लागला मी बोलायला. जवा नवीन पोपट हा लागला मी बोलायला. मला उशीर होतोय, उठायचं का नाही? नवरदेव आव ती खाकी नोट मागते. हा नवरदेव आव उशीर होतोय. ए सोनिया, अरे उशीर होतोय, उठायचं का नाही? नाही म्हणते. अजून एक घोडा नाचवायचा आहे बरं का. ए सोनिया, अरे नवरदेव म्हणते ती चल उठ. अय उठ की, अरे उठ. अहो नाही म्हणतोय ती, ती खाकी नोट मागते. अरे उठ की. देव पाचशेची नोट घेऊन आले ती, उठायचं का नाही? ए अरे उठ की. अहो नाही म्हणतोय ती. ए अरे उठ, अय उठ की. नाही म्हणते.
उठ गे.
अय सोनिया, अरे उठ. नवरदेव आता काय करायचं? आरती पैसे माघारी मागते ती, उठायचं का नाही? क्या बात है. ये अरे उठ की.
अरे उठ गे.
हा नवरदेव हा घोड्या बसायचा आहे पाच मिनिटं. शेवटचा डाव आणि शेवटची झलक. पण सोन्या उडी कशी झाली पाहिजे म्हणून काही सांगितलं.
நன்றி. चला स्टडी.
पाहिजे की गावदेवला घोडा होता कांबीरवाडीचा सोन्या. मालकाच्या इशाऱ्या उडी झाली पाहिजे. कशी? हा उडी साही लेकराने लई हल चिकना. बस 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 बस. आता काय पुढच्या पहिले एकदा कुरवल्याला बोलवायचं सोन्या, बोलव लवकर चल. हलकीवाल्याला सांगायचं आणि घोड्याला ऐकायचं. कुरवल्याला बोलवायचं एकदा, बोलव लवकर, गडबड करायची नाही, बोलव. शबास, क्या बात आहे. आणखीन एकदा जाग्याव, क्या बात आहे. हा. कुरवलं बास का, बास का? धन्यवाद बरं का.
नंबर वन नवरदेव हाऊस होत्या का? क्या बात आहे. आहे दरारा दरारा विघ्नेश हजारेचा दरारा, आहे दरारा दरारा विघ्नेश हजारेचा दरारा.